उद्धव जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त राजगिरी गुरुजी यांच्या शेतीमध्ये वृक्ष लागवड. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथील ग्रामपंचायत संगणक परिचालक श्री उद्धव जोशी यांचा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पस्तीसावा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळेस बदनापूर पंचायत समिती शिक्षण विभागाचे माजी शिक्षण विस्तार अधिकारी श्री विलासरावजी राजगिरी, गेवराई बाजार येथील उपसरपंच बाबासाहेब जोशी, ज्ञानेश्वर लहाने, सुदाम कान्होरे, अर्जुन चव्हाण, उद्धव कान्होरे, सुनील कदम, राजेंद्र निमाने, शेख कयूब, जोशी मित्रमंडळ इत्यादी उपस्थित होते.
ग्रामपंचायत गेवराई बाजारचे ऑपरेटर आदरणीय उद्धवजी जोशी यांचा पस्तीसावा वाढदिवस समस्त गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी साजरा होत आहे. त्यांनी गावाचा विकास करावा, गावातील शेतकऱ्यांची सेवा करावी यासाठी एक ॲप तयार केलं. त्यानुसार ते वेगवेगळ्या शासनाच्या ज्या योजना असतात त्या योजना समस्त गावकऱ्यांना समजाव्यात म्हणून त्यांनी त्या ग्रुपवर त्या योजना पाठवण्याचं काम करतात. सर्व गावाला एका क्लिकमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यांच्या हिताची माहिती मिळते. या ठिकाणी गावासाठी एक उत्कृष्ट आणि आदर्श काम करणारे व्यक्तिमत्व ग्रामपंचायतचे ऑपरेटर तथा त्यांच्या संघटनेचे सुद्धा पदाधिकारी आहेत. आदरणीय उद्धवजी जोशी यांचा या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायत गेवराई बाजार तथा समस्त गावकऱ्यांच्या वतीनं यथोचित सन्मान आणि वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. माऊली
टाका सर.
मोठं घ्या ना, मोठं घ्या ना तुम्ही, घ्या ना, घ्या ना.
घ्या घ्या सर.
नियोजन आता मधुकर सांगेन ना.
पुढे या, पुढे या, पुढे या तुम्ही जास्त पुढे या.
मावारचं कार्यकर्ता.
हा घ्या घ्या तुम्ही टाका टाका ना, टाका ना.
टाका टाका टाका.
घ्या माऊली हातला, राजू हातला.
ग्रामपंचायत कार्यालय गेवराई बाजार येथील ऑपरेटर उद्धवभाऊ जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त गेवराई बाजार या गावामध्ये वृक्ष लागवड करण्यात आली.
यामध्ये विविध फळझाडे यांच्या रोपांची लागवड करण्यात आली. यात चिकू, बारडोली जांभूळ, ॲपल बोर, आवळा तसेच फणस आदी फळझाडांची लागवड या निमित्ताने गावामध्ये व शेतावर करण्यात आली.